वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. कुंकवाबद्दल एक खूप गंमतशीर माहिती माझ्या वाचण्यात आली. मी जशीच्या तुमच्या ती सादर करतोय. ही मी लिहिलेली नाही, डॉक्टर अरविंद जोशी यांचा एक लेख मी इंटरनेटवर वाचला आहे. या लेखाच्या सत्यासत्यतेची मी ग्वाही देत नाही, परंतु कुंकवाबाबतीत होता आणि मला हा आवडला म्हणून मी तुम्हाला जरूर सांगतो. अर्थात हा माहिती म्हणून घ्या. एक नवीनच लग्न झालेला फॉरेस्ट ऑफिसर आपल्या पत्नीसोबत जंगलातल्या क्वार्टरमध्ये राहत होता. त्याच्या पत्नीला ब्लिडिंगचा खूप त्रास सुरू झाला. रक्त जाणं थांबतच नव्हतं. शहरातल्या डॉक्टरकडे बायकोला तो घेऊन गेला. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले. शेवटी डॉक्टर म्हणाले की तुमची पत्नी आता वाचणं कठीण आहे, तिच्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण करा. फॉरेस्ट ऑफिसर आपल्या पत्नीला घेऊन परत जंगलातल्या क्वार्टरमध्ये आला. फॉरेस्ट ऑफिसर चिंतित होता, दुःखी होता, आता काय करावं, हताश झाला होता. तेवढ्यात तिथं जंगलातली एक आदिवासी म्हातारी आली. तिने ऑफिसरला विचारलं की काय झालं. ऑफिसरनी सर्व सांगितलं. तेव्हा ती म्हातारी म्हणाली की मी सांगतो तसं कर. म्हातारीनं शुद्ध कुंकू आणि एक केळ आणायला लावलं. केळ सोलून ते मध्ये त्याच्यात भाग करून त्यात शुद्ध कुंकू भरलं आणि ते केळ ऑफिसरच्या पत्नीला खायला दिलं. तासा दोन तासाने 3 वेळेस अशी 3 केळी तिला खायला दिली आणि काय आश्चर्य, ब्लिडिंग थांबलं. 3-4 दिवसातच त्याची पत्नी ही चालायला लागली, फिरायला लागली. लहान मुली, लग्न झालेल्या महिला या कपाळावर कुंकू लावतात. जिथे कपाळावर कुंकू लावतात तेथे ॲक्युप्रेशरचा पिच्युटरी ग्लँडचा पॉईंट असतो. तिथं आज्ञाचक्र पण आहे. तिथं शुद्ध कुंकू लावलं की कुंकवातले जे द्रव्य आहे ते ॲब्झॉर्ब्ड होऊन पिच्युटरी ग्लँड ॲक्टिव्ह होते. त्यामुळं शरीरातले हार्मोन्सचे सिक्रिशन आहे ते व्यवस्थित होतं. म्हणूनच पूर्वी महिलांना मासिक पाळीचे त्रास हे जास्त होत नव्हते. या बाबतीत डॉक्टर अरविंद जोशी म्हणतात की मी हळदीच्या शुद्ध कुंकवाचं टिंक्चर करून ते होमिओपॅथिक पद्धतीने सूक्ष्म करून त्याची साखर केली आणि मासिक पाळीचा त्रास असलेल्या महिलांना खायला दिले. 3-4 महिन्यातच त्यांचा मासिक पाळीचा त्रास कमी होऊन पाळी नॉर्मल होऊ लागली. अर्थात हा प्रयोग नुसता व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही करू नका, यासाठी आयुर्वेदिक तज्ज्ञाची किंवा डॉक्टरची मदत जरूर घ्या. कुंकवाच्या गोळ्या करून त्या डॉक्टरांनी दिल्या, त्यामुळे 4 दिवसानंतर होणारं जे ब्लिडिंग आहे ते थांबल्याचं सुद्धा त्यांनी त्या लेखामध्ये सांगितलं आहे. आपल्या पूर्वजांनी लग्न झालेल्या महिलांनी दररोज कुंकू लावावे ही प्रथा पाडून आपल्या घरातील महिलांचं आरोग्य सांभाळलं आहे. पण आज ज्या सुशिक्षित फॉरवर्ड महिला आहेत त्यांना कुंकू लावायला लाज वाटतं किंवा कमीपणाचं वाटतं. त्या कुंकूऐवजी टिकली लावतात.
अर्थात रोज कपाळाला कुंकू लावणं शक्य नाही म्हणून टिकली लावतात, अर्थात ही गोष्ट चुकीची आहे. जो फायदा कपाळाला कुंकू लावून होतो तो फायदा टिकली लावून मिळत नाही. मान्य आहे की रोजच्या रोज धावपळीच्या जीवनात हे कुंकू लावणं शक्य नाही, पण सणवार काही ठराविक दिवशी मात्र हे कुंकू, हळदी कुंकू स्त्री पुरुषांनी, म्हणजे स्त्रियांनी हळदी कुंकू आणि पुरुषांनी ओलं कुंकू आणि अक्षदा कपाळाला जरूर लावाव्यात. ते कुंकू लावताना किंवा औषध म्हणून घेताना ते शुद्ध असणं फार आवश्यक आहे. अर्थात हे कुंकू शुद्ध असावं, केमिकलवालं नसावं. साधारणपणे कुंकवाला जर तुम्ही हातावर चोळलं तर तुम्हाला हळदीसारखा वास येत असेल तर ते एकदम नैसर्गिक कुंकू आहे. जनरली कुंकू बाहेरचं आणायचं नसेल तर हे कुंकू तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. त्याचा विधी आता मी तुम्हाला सांगतो, पण तत्पूर्वी तुमच्याकडे असलेलं कुंकू हे शुद्ध आहे का ते कसं ओळखायचं ते आपण पाहूयात. शुद्ध कुंकवाला हळदीचा वास येतो. तसंच थोडं कुंकू हातावर घेऊन त्यात ओला चुना मिसळला तर शुद्ध कुंकू काळं पडतं, पण जर त्या कुंकवात भेसळ असेल तर ते लाल होतं. आता पाहूयात आपण घरगुती कुंकू बनवण्याचा विधी. घरच्या घरी कुंकू कसं तयार करायचं. 1 किलो हळद पावडर, 40 ग्रॅम तुरटीची पावडर, 120 ग्रॅम टाकणखार पावडर आणि 20-25 लिंबाचा रस आणि 2 चमचे तिळाचं तेल. आता हे सगळं साहित्य जमा केलं की हळदी पावडरमध्ये तुरटीची भुकणी पावडर, टाकणखार पावडर आणि लिंबाचा रस एकत्र करा. हे सगळे जिन्नस एक जीव होईपर्यंत मिसळत राहा. मिश्रण 2 ते 3 दिवस सावलीमध्ये सुकवा. या दरम्यान आपल्याला हळदीचा रंग बदलताना दिसेल. हे मिश्रण तांबड्या रंगाचं होईल. 2-3 दिवस वाळल्यानंतर त्यामध्ये तिळाचं तेल मिसळा. तेलाची जी मात्रा आहे ती खूप ठेवू नका, नाही तर त्याची पेस्ट तयार होईल. आता ही पावडर बरणीमध्ये भरून ठेवा. तयार झालेलं हे कुंकू बराच काळ सुस्थितीत राहील. घरगुती पद्धतीने कुठल्याही रासायनिक घटकांचा सहभाग नसणारं हे कुंकू वापरल्यामुळं दुष्परिणाम होण्याचा धोका राहत नाही. पुढील भागामध्ये ज्या स्त्रियांचे पती मृत पावले आहेत अशा स्त्रियांनी कुंकू लावावे की नाही याबद्दल पाहूयात. तुर्तास इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.